बीडच्या मांजरसुंबा येथे खूप मोठी सभा झालेली आहे. तुम्ही बघू शकतात हे दृश्य. यावेळी मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक उपस्थित होते. यावेळी माननीय श्री जरांगे पाटील यांनी बोलतेवेळी असं सांगितलं की 29 ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे किती लोक आलेले आहेत. मुंबईत मराठ्यांनी येण्याचं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. तर अशा वेळी इथे गर्दी बघू शकता तुम्ही. ड्रोनच्या साहाय्यानेही घेतलेले एक पूर्ण व्हिडिओ आहे. तर तुम्ही महिला देखील इथे दिसत आहेत. तर मला काय वाटतं, आपल्याला मुंबईला हे यावंच लागते आणि यावंच लागते. तर तुम्ही बघू शकतात अशा छान प्रसंगी मनोज जरांगे दादा यांचं स्वागत केलं होतं मांजरसुंबा या ठिकाणी आणि सर्व लोक मस्त उपस्थित राहिले. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं, एक कळकळीची विनंती म्हणून सांगितलं की आपल्याला मुंबईला सर्वांना मराठ्यांना यावंच लागतंय. ज्यांना कोणाला यायला जमणार नसेल त्यांनी किमान मुंबईपर्यंत वाट लावण्यासाठी तरी तुम्हाला यायचं आहे, असं दादांची तळमळ होती. तर बघू शकतात किती छान असं दृश्य दिसत आहे. आणि मलाही वाटतं की प्रत्येक मराठी मावळ्यांनी मुंबईला आपल्या आरक्षणाला जो माणूस स्वतःच्या जीवाचंही बलिदान देण्यास उभारलेला आहे त्या माणसासाठी आपण सर्वांनीही यायला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकतात हा अथांग जेवढा समुदाय दिसत आहे तर तेवढे तुम्ही हे बघू शकतात किती लोक आहेत. ते सर्व लोक की येण्यासाठी तयारच आहेत, सज्ज आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही येणार का नाही हेही तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि बघू शकतात तुम्ही आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं कौतुक किती होत आहे मांजरसुंबा या ठिकाणी. किती बघू शकता तुम्ही मोठा हार त्यांच्यासाठी आणलेला आहे. पण त्यांनी स्वतःच्या गळ्यात हार घालण्यापूर्वी शिवाजी महाराजांचं आधी दर्शन घेतलेलं आहे. तर सर्व त्यांच्या पूर्ण कार्याची जी सुरुवात आहे ती इथूनच होते असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि हो, बघू शकतात या ठिकाणी अशा प्रकारे गर्दी झालेली होती. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.